तर ह्या साड्यांची सर्वत्र खूप जास्त डिमांड असते, ज्यामध्ये तुम्हाला दोन कलरच्या धाग्यांचा उपयोग दिसणार आहे. जे आज कलेक्शन दाखवते ज्याचं नाव आहे ॲप्रिकॉट आणि ॲप्रिकॉटमध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन ऑप्शन मिळून जात आहे. तर कधीही तुमचा येण्याचा प्लॅन असेल तर एकदा इथे नक्की व्हिजिट करा. पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा तुम्हाला सुविधा मिळून जाणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. तर आज जी मी साडी विअर केलेली आहे ही साडी बघून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की आपलं महाराष्ट्रात सर्वात जास्त विकलं जाणारं कलेक्शन खादी कॉटनचं कलेक्शन, यामध्ये आपल्याकडे लिनन कॉटन सुद्धा अवेलेबल आहे. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे सुंदर अशा साड्या तुम्हाला अवेलेबल होत आहे फॅक्टरी रेटमध्ये. आता सुरतमध्ये बरेचसे आपल्याकडे आहेत ना टेक्स्टाईलमध्ये खूप मोठे मोठे व्यापारी आहेत, परंतु ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेड ही एकमेव अशी कंपनी आहे की जी तुम्हाला गेल्या वीस ते एकवीस वर्षापासून सर्व्हिस देते आणि तुम्हाला जे काही हवंय ते फॅक्टरी रेटमध्ये बनवून देतोय आपण आणि तुमच्यासाठी सर्व काही कलेक्शन जे आहे ना अगदी खिशाला परवडेल अशा रेटमध्ये उपलब्ध करून देतोय. तर तुम्ही अजूनपर्यंत इथे व्हिजिट केलेलं नसेल तर तुमच्या बिझनेसमधला सगळ्यात मोठा हा ब्लेंडर ठरू शकतो, कारण की एकदा तुम्ही इथे नक्की व्हिजिट केली पाहिजे. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली इथे बसवल्यानंतर सर्व काही दाखवलं जाणार आहे. आरामात मस्त बसून तुम्ही सर्व काही सिलेक्शन करू शकतात आणि व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर आज जी मी साडी वेअर केलेली आहे ही आहे लिनन कॉटनची साडी. कलेक्शन खूप सुंदर असणार आहे. यामध्ये तुम्हाला ब्रॉड बॉर्डर हवी असेल किंवा छोटी बॉर्डर हवी असेल, मोठी हवी असेल तर ते सुद्धा मिळून जाणार आहे. अगदी तुमच्या मनासारखं कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकतात. आणि यामध्ये तुम्ही बघू शकतात की शिरोस्की वगैरेचं वर्क सुद्धा प्रॉपरली तुम्हाला मिळणार आहे. असं कलेक्शन हवंय तरी सुद्धा तुम्ही माझा फोटो घेऊ शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि दिलेल्या नंबरला शेअर करू शकतात. किंवा व्हाईट बेसच्या फॅब्रिक ज्या पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी किंवा इतरही दिवसामध्ये मोठमोठ्या कॉर्पोरेट ऑफिसेस किंवा सरकारी नोकरीला जे लोक असतील त्यांच्याकडे अशा पद्धतीच्या ज्या साड्या आहेत ना, सरकारी नोकरीला असलेल्या बायका ह्या साड्या ज्या आहेत व्हाईट बेस साड्या खूप जास्त प्रेफर करतात. तर ह्या साड्यांची सर्वत्र खूप जास्त डिमांड असते. आता पुढे अपकमिंग सीझनमध्ये पंधरा ऑगस्ट येते, तर तुमच्या दुकानामध्ये तुमच्या रिटेल काउंटरला किंवा तुम तुम्ही जर होलसेलर असणार तर तुमच्याकडे ह्या साड्या असल्याचं पाहिजे, कारण की आता अपकमिंग सीझनमध्ये याची खूप जास्त डिमांड असणार आहे. त्यामुळे हे कलेक्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. तुमचं दुकान असेल, बुटीक असेल, शॉप असेल, शोरूम असेल तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने इथे तुम्हाला थ्रेड वर्क मिळते, ज्यामध्ये तुम्हाला दोन कलरच्या धाग्यांचा उपयोग दिसणार आहे आणि दोन्ही साईडला तुम्हाला मस्त छान अशी बॉर्डर सुद्धा मिळते. त्या बॉर्डरमध्ये थोडंसं तुम्हाला जरीचं काम केलेलं बघायला मिळणार आहे. आणि या साड्या ज्या आहेत ना त्या साड्या खूप जास्त डिमांडमध्ये असतात, बरोबर, कारण की व्हाईट बेसच्या फॅब्रिकमध्ये खूप साड्या आहे ना आपल्याकडे महाराष्ट्रात तर खूप जास्त चालतात. महाराष्ट्र झालं, साऊथ साईड झालं, केरला झालं किंवा हैदराबाद वगैरे साईडला सुद्धा या साड्यांची खूप जास्त डिमांड असते. त्यामुळे मी हे कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा व्हाईट कलरला खास जास्त प्राधान्य दिलं जातं. व्हाईट कलरच्या साड्या खूप जास्त महिलांना आवडतात, त्यामुळे हे कलेक्शन आज तुम्हाला दाखवते. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने फोटोजची हार्ड कॉपी साड्यांच्या सोबतच तुम्हाला मिळणार आहे, म्हणून तुम्ही कस्टमरला असंही दाखवू शकतात की डिझाईन पॅटर्न अशा पद्धतीने अवेलेबल होणार आहे.
आता या व्यतिरिक्त तुम्हाला ॲप्रिकॉट या, अ, जे आज कलेक्शन दाखवते ज्याचं नाव आहे ॲप्रिकॉट आणि ॲप्रिकॉटमध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन ऑप्शन मिळून जात आहे. कमीत कमी सातशे ते आठशे डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. आता खादी कॉटनच्या व्यतिरिक्त तुम्हाला हेवी एक्सक्लुझिव्ह साड्या हव्या असतील ज्यामध्ये तुम्हाला हेवी वर्क, हेवी एम्ब्रॉयडरी, कडदाण्यांचं वर्क, मोत्यांचं वर्क किंवा हेवी हँडवर्कच्या साड्या हव्या असतील त्यासुद्धा मिळणार आहेत, त्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत फॅक्टरी रेटमध्ये. आणि अजूनच तुम्हाला जर हेवी विविंगच्या साड्या हव्या असतील तर त्यासुद्धा मिळणार आहे. प्रिंटमध्ये आपल्याकडे भरमसाठ ऑप्शन अवेलेबल आहे. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला प्रिंटचं कॉन्सेप्ट मिळतंय. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हेवी शिरोस्की किंवा हेवी झरकन वगैरे हवं असेल किंवा प्रिंटमध्ये तुम्हाला Warli print, batik print, Ajrakh print असे प्रिंटचे सुद्धा भरपूर ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. डिजिटल प्रिंट असो किंवा मिल प्रिंट असो, तुम्हाला दोन्ही टाईपमध्ये जे आहे प्रिंट सुद्धा मिळून जाणार आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही जर लाईव्ह व्हिजिट इथे केलेलं नसेल तर एकदा लाईव्ह व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकतात, कारण की पारखून निरखून पर्चेसिंग केल्यानंतर तुम्हाला जे आहे ना की पर्चेसिंग करायला जास्त मजा येणार आहे. Ashirvad textile market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधीही तुमचा येण्याचा प्लॅन असेल तर एकदा इथे नक्की व्हिजिट करा. पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा तुम्हाला सुविधा मिळून जाणार आहे. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल फटाफट सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much.